किती टाइम आहे काय माहिती बाई यायला यायला अजून सखूबाईला आणि त्याला सामान आणलं गेल्या अजून पत्ता नाही. का हो? अन तो काय आणलं हं? आपण मी पण काही नाही आणलं. अन का बबिता तो काय आणलं? अहो काही नाही आणलं, अं, सगळं अं, ते सखूबाई आणि आशा आणि त्या दोन तीन जणी मिळून आणणार आहे. तर मग काय हिशोब जो होईल तो आपण पैसे देऊन टाकू. हं? आता भांडे कुंडे सखूबाईकडे होते, आशाकडे होतं काही कडाई बिडाया चमचे झारे होते, आणि मग बाकी काय आणणार आहे हेच बेसन पीठ, मिरच्या, लसूण, जिरं, कांदे बिंदे काय जे खर्च येईल तो आपण मिळून नंतर हिशोब करून देऊन टाकू. एवढं काय हं? पार्टी तर होते.
हाव हाव बरोबर आहे ना, बरोबर आहे बबिताबाईचं.
आणि गॅस हो, गॅस घेणार आहे का कसं काय करणार आहे या? काही म्हणले नाही सकू. नाही नाही गॅस नाही अं, काकू गॅस नाही, असंच अं, दगडात चूल बनवणार आहे वावरात आणि त्या झा लिंबा झाडाखाली, आणि मग त्या झाडाखाली चूल पेटून आणि त्याच्यावर करायचं मग मस्त मज्जा पार्टीची. हे काय मग गॅसवर येतं, आपण नेहमीच खातो घरी करून मग. हो खरं आहे राणीचं, अशी शेतात खायची मज्जा सगळ्यांनी मिळून मस्त काहीतरी, मग शेतात खायची मज्जा वेगळीच आहे ना. तर हो बाय हो, अशीच मज्जा केली पाहिजे बरं का राहून राहून काही काही दिवस, नाही तर काय आपण कामं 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 नेहमीची बाई कामं अशी सगळे एकत्र ते कुठे येतो आपण कधी पार्टी बिर्टी करायला. हं? हाव ना व. आणि तसं पण आता का काम आहे आपल्याला, आपण कसं हे झडगं लागेले या झाडीची पार्टी आपली, कसं कामं करता येत नाही आता वावरात. मग वावरात गेलं की काही हे भुरभुर भुरभुर चालूच असते, कामच करू देत नाही. त्याच्यापेक्षा मग ही अशी काही पार्टी करून क- खाऊन घेऊ, मजा करून घेऊ. मग कामं सुरू झाले एकदा तर कुठं काय पार्ट्या पुर्ट्या काय आलंय, हं? कुठं जाणं होत नाही, मग भाकर खाणं होत नाही आपली. हा माय ते तर आहे बाय.
आता माय बाई आले का हो तुम्ही? चला बरं पटापट.
अहो थांबा ना जसं सखूबाई येऊ राहिली ना, हं? अजून सामान राहिलं ना, मिरच्या कांदे लसूण हं? आलू बिल्लू लय मोठं राहिलं अजून. हाव का हो, घ्यायला जायचं का हो मग काही?
अं, हा घ्यायला जायचं का हो काही?
नाही नाही आणणार सखूबाई. बरं चला आपण तोपर्यंत पुढे चला, येईन त्या. हा मी तेच म्हणलं चला पुढं आपण. म्हणाली ए म्हणाली थांब.
काय आई बोला ना.
सखूला काहीतरी घेऊ लागायचं तो. हा कुशाल निघाली बाया बरोबर.
आज का? आणि त्यात काही म्हणल्यास नाही ना हे घे का ते घे, हं? म्हणलं असतं घेतलं असतं.
मनाची वाट नाही पाहिली पाहिजे बाई, आपण भावजाई आहे, हा नंदाचा हातभार कामात वा काही केलं पाहिजे, काम करू लागलं पाहिजे जरा नंदाला. हं? भावजाई ना बाई तो जरा, हं? भावजाईचं काम आहे ना नंदाचा अं, कामात हात वाटून घेणं. मग
हाव हाव घेते मी, ठीक आहे ठीक आहे आणते.
हो, जाय मग काही घेऊ लागेल जाय.
हाव हाव. कुठे आहे सखूबाई, घरी का? नाही हो रस्त्यात असन येत असन पाठीमागच आहे आमच्या. बरं मी आणू लागते की. हा हाव हाव जाय. शिट काय नाही माझी सासू पण लगे मी ती कामी बरी दिसत नाही माझ्या सासूला. काय लगे सगळ्या बाया पुढे गेल्या, याला आई तर खाऊ घालायचे बाकीच्या याला. हां आम्हीच कामं करायचे का दोन तीन जणी ना? मग मी खाल्लं ऐकत काय होतं, काय होतं तुम्ही आई तर खाल्लं तर. पण नाही माझ्या सासूच्या डोळ्यात काही बरं दिसत नाही मी आबात बसलेली. माया मला काही फुकट खाऊ घालतच नाही, असं बिना कामाचं फुकट खाऊ घालतच नाही कोणी. कामच कर म्हणतं, कामच कर म्हणतं. काय मी ते काय पाप केलं बाय मी असं? हं?
म्हणाले का लयच बडबड करू आली हो, याला राग आला काय कोण? सासू म्हणले सामान घेऊ लागतं सखूबाईला.
हो अहो आळशी ती म्हणाली की माहित नाही का आपल्याला, अरे आळशी फकाची ती.
खरे बाई खरे अशा तो लयच आशी पोरगी लयच मोठ्या घरची ना म्हणून.
हा खरं नाही तर आपल्या पुरी बाई असे काम करते करा करा. आता तो आवली मोठ्या घरी गेली मग कसं काम करते करा करा मग.
हाव बाई मग का हो इथं तर कोणीच नाही.
हो ना बाई, हे बाय कुठे गेला? आता आपल्या पुढे आलं ना.
माय बाई आपण काय दुसऱ्या ठिकाणी आलो काय? हं?
नाही नाही आपण बरोबर आलो, आपण बरोबर ठिकाणी आलो. त्याच बाय गेल्या का कुठच्या चुकीच्या ठिकाणी? काही नाही ठेवतच. कुठे गेलाच नाही बाया कामाला बाई? कुठे गेले तेव्हा? तुमच्या पहिले तर आम्ही आलो. हं? आम्ही तुमच्या मागं होतो पण आम्ही तुमच्या पहिले पोहोचलो आम्ही इथं. हं? अहो आम्ही चुकलो होतो तिकडं, आम्हाला वाटलं पलीकडच्या शेतात जायचं म्हणून आम्ही तिकडेच गेलो. बाबा इथं आम्हाला घेऊन गेले तिकडे जायचं म्हणून तिकडं. असं का हो? मग कसं कळालं तुम्हाला इकडं? तुम्ही दिसले ना इथं, आम्हाला लांबून दिसले तुम्ही इथं, म्हणून मग परत म्हटलं अरे इकडे जायचं आपल्या इकडं, चला मग परत आलो आम्ही इकडं. अं, काय बबिता, चला लागा कोणी कांदे कापा, मिरच्या कापा, आलू कापा, लसूण सोला बरं, पटपट आवरा बरं. हो पण मग त्यासाठी सखूबाई चालली ना अजून, सखूबाई सामान घेऊन येऊ राहील ना, आलू लसूण कांदे मिरच्या काय ते. हां
हाव हाव येतच असं आता रस्त्यातच असं.
हो ना, म्हणाली गेली, म्हणाली तिकडेच राहिली.
पाया बाया कशा बसल्या फटकाल मांडून सनी, जसं काही काम धंदेच नाही यायला.
थांब तर थांब, सखूबाई येऊ दे, सखूबाई चांगली माझ्या घेण्याची. थांब, याला कामाला लावते सखूबाई पाय, याला काय तर खाऊ घालायचं काय हं? वगैरेला जसं काही पिक्चर चालू आहे, पिक्चरची शूटिंग असे पोर राहिले मस्त बसून. वा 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 लाजाबाई नाही बेचारा बी. हं?
हा तर माझ्या वर महिलाच बसल्या हो मांडी घालून. हा चला उठा पटापटा कामाला लागा. कांदे कापा कोणी, मिरच्या कापा कोणी, आलू कापा कोणी, लसूण सोला कोणी, चला लवकर लवकर.
हो सखूबाई हो, आण इकडे मी कांदा कापून देते आण.
दम्मन होते बाबा इथं दम्मन ना इशान हाताला लावून.
हो सखूबाई माझ्याकडे देवायला लसूण, मी लसूण तरी सोलते माय.
हा आई योग्य लसूण सोल तू. हा तू अ, हे काय कर तू, हे मिरच्या अशा उभ्या काप हं? भजे करायला, मिरचीचे भजे करायला अशा उभ्या कापायच्या मिरच्या, माहिती ना तुला? हाव हाव सुकूबाई माहिती मला. ते मी जा तुम्ही. पहा बरं का, आयतं तर कधीच भेटत नाही पाहिजे जातील खायला. पार्टी असो, घरचं काम असो, का पाहुण्याच ठिकाणी जाऊ, कुठं असो, काम तर करावंच लागतं बाई. आयतं कोण देत नाही बाई बाईची जातीला, खरं खरं आहे ते म्हण. चला मी आता मस्त अं, आता कांदा बिंदा कापला, हे सगळं झालं कापून कापून, लसूण सोलून मिरच्या मिरच्या, तर मस्तपैकी आता हे भज्याचं पीठ भिजवून टाकते आणि मस्त भजे काढते. हं? माझ्या हातचे भजे खातच राहा म्हणा आता तुम्ही बाया हो. हम्म, कधी खाल्ले नसन असे भजे बनवते, बोटं चाटतच असा, अजून अजून मागत राहसान तुम्ही भजे. खाऊनच पहा माझ्या हातचे भजे मैत्रिणी हो तुम्ही. चला तर मग मित्रमैत्रिणी हो, मी भज्याचं पीठ भिज भिजवते, तयारी करते, सगळे भजे काढते आणि या सगळ्यांनी भजे खायला. आणि हो, जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्र हो. लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका मित्र हो, आपल्याला एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. चला पटापटा, जर नवीन असेल तर सबस्क्राईब बटन दाबून द्या. चल बबिता, झाला असेल कांदा कापून तर आण इकडे पटकन. हां आता हे भज्याचं पीठ भिजवलं मी थोडंसं, बस झालं आता कांदा कापून. हं? कमी पडला तर परत कापायचा. हं?
नाही ना सखूबाई कापून ठेवते ना लय मोठा. हं, एवढ्याशा भज्यांना काय होणार आहे आपल्याला? हं?
अजून कापून ठेवते, थांब जा जरसं, काही नाही होत.
काप बाय मग किती काप तिथं. वाव सखूबाई लय भारी भजी बनवून राहिले बरं का, वास तर वाव ए वन. हम्म हाव का हो? <laughs> थांबा दम मारा असेल दम मारा, चांगला तळू द्या. हां चांगला तळू द्या भजी, मग खायचंच काम आहे. हो सखूबाई हाव. <laughs> मला तर दमच नाही आला बाई वास पाहून. बाई खरंच लय छान वास आला बाया. दम मारा जरा दम मारा, थांबा थांबा, भजेच खायचे का तुम्हाला? पाप कशा पोटभर भजी खाऊ घालते माझ्या आजचे. हम्म मग म्हणसाल सखूबाईच्या हाताला काय चव आहे बुवा.
सखूबाई ज झाले असं ना ते भजी तळले असेल ना, काढ ना पटकन, का तळू देते का काय?
<laughs> यायला काही दम निघत नाही भजी खायला. <laughs> हा हो थांब थांब, तुला काही दम निघाला पण भजी खायबद्दल. थांब ऐक आशा, सगळ्याला दिभर एक एक प्लेट भजे. हां आवर गरम मस्त, परत थंड झाल्यावर नाही एवढे गोड लागत ना, गरम गरम बाहेर लागते. दे बरं सॉस सोबत, सॉस आणि भजे असं देऊन दे सगळ्यांना. हो हो हो.
ही कांदा भजी बबिताबाई. हां हो हो, मला कांदा भजीच आवडते, मला लय आवडते कांदा भजी लय. हा सॉस बी दिला त्याच्यासोबत. वाव मजाच मजा. आलूचे भजी कोणा कोणाला पाहिजे? सगळ्यांना कांदा भजी पाहिजे ते सांगा.
मला आलूचे भजे पाहिजे, आलूचे, मला आलूचे भजे आवडते.
बरं, आणि मिरचीचे भजे, आलूचे भजे आणि कांदे कांद्याचे भजे, कांदा भजी एवढं आहे पा. ठीक आहे मी देते. हां ठीक तुला आलूचे भजे. सगळ्यांना भेटले का भजे? हा हो हो सगळ्यांना भेटले. आता तुम्ही तिघी पण घेऊन टाका, आता घेऊन टाका तुम्ही तिघी पण, गरम गरम खाऊन घ्या. परत थंड झालं तर खाऊ वाटत नाही ते भजे, त्यामुळे खाऊन घ्या तुम्ही लगेच. हां सखूबाई चला आपण पण खाऊन घेऊ ना. हां
हो हो झाला, आपलं घाणा काढून झाला, चालतंय. ही चूल ना मला वाटतं इथून टाकावं आता, हे काम नाही हिचं. हा लागलं डबल तर डबल पेटून देऊ काय? हो हो चालतं मग, चालतं, चला आपण बी घेऊ खाऊन गरम गरम. फू फू हा इजला इजला.
सगळे खायला बसले पण आपल्याला पाणी नाही ना. चला मी पाण्याचा हंडा भरून आणते का.
हा हो आण बाई आण.
हम्म सखूबाई चव आहे हा तुमच्या हाताला, चव वा वा वा. हो खरंच खूप चव आहे सखूबाई तुमच्या हाताला. मी असे टेस्टचे भजे हे पहिल्यांदा खाल्ले सखूबाई.
हम्म चढवा ना सगळ्यांना हरभरा झाडावर चढवा. नाही ना सखूबाई खरंच ना. हा आलूचे भजे काय, कांद्याचे भजे काय, मिरचीचे भजे काय, वा त्याच्यासोबत चटणी काय पुदिन्याची, त्याच्यासोबत सॉस काय, वाव मज्जा झाली पण आज. बर माय खा आता तुमच्या.
नाही बाई माझ्या सखूच्या हाताला चवच बाई, पहिल्यापासून चव आहे माझ्या सखूच्या हाताला. तिला काही करायला लावे काही पण स्वयंपाक घरातला असं भारी करते बाई ती, खरंच लयच भारी स्वयंपाक करते सखू खरंच. काय हाताला चवच होते बाई. आणि कोणा कोणा कितीच मसाले टाका, किती काय करा, किती काय करा, हं त्यात काय जीव कवत ना, पण त्याच्या हाताला काही चव राहत नाही बाई. पण एखाद्याच्या हाताला चव राहते बाई खरंच.
पा पा मै सासू मै सासू मला टोमणे मारते पा, म्हणजे माझ्या हातात चवणी आज सांगायचं द्यायला. मी लय मसाले टाकते, मी सगळं टाकते त्याच्यात आणि चव येत नाही. हम्म पा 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 मित्राव ऐका, मै सासू अशीच असते, सासू अशीच असते, सुनायला नावं ठेवते आणि लेकीचे बडाय करते. असे म्हणजे कोणी पण करू शकतो, असं थोडं आहे की सखूबाईलाच येते म्हणून नव्वल परी.
काय बडबड करू राहिली का म्हणाली?
काही नाही काकू, काही नाही, खा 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 भजे खा, टेस्ट टेस्टी भजे खा, कांदा भजे. कोणते घेतले तुम्ही?
बाई मी आलूचे भजे घेतले, मला आलूचे आवडते.
हो का, खा खा मग आलू भजे खा.
तो कोणते घेतले का म्हणाली? मिरचीचे. मी मिरचीचे भजे घेतले, मी मिरचीचे सॉस आणि चटणी सोबत पुदिन्याच्या मिरचीचे भजे. ते संपल्यावर मला कांदा भजे पण घ्यायचे. ते वास कांदा भजीची भारी भारी मस्त. त्याला जे लागतं ते घ्या बरं का. अजून भरपूर आहे, लय मोठे आहे ना, भरून भरेल तिकडं. अजून काय लागतं ते घ्या बरं का. हाव हाव.
हिनं तर आबुलीच्या माईनं तर लयच गंज घेतला कुठं भज्याचा. हां, किती खाती भजे. सकाळी लागल ना ढेंडाळी बाथरूममध्ये. बाथरूम आहे की नाही घरी काय माहिती, जाणं लागन वावरात पडतात. हां, हागंदारीत पळणं लागन सकाळी सकाळी. एवढा गंज घेतला भाज्याचा. हां?
नाही बाई काकू, मला पस्त पस्त मला मला काही होत नाही भज्या ना. किती खाल्लं काही ते होत नाही मला.
नाही, मला तर जसं खाल्लं तर पोट खळखळतंय. मी तर जरशीकच खाणार आहे हो मा बिचारे हो. तुम्हाला काय खाते ते खा, मी तर जरसकच खाणार बाई.
हा, आईला पोटच खळखळत आहे जास्त खाल्लं तर. कमीच खावे आई तू.
हो माय, मी कमीच खाणार आहे.
मग मित्र हो, तर झाला आमचा भजायचा बेत. हा, भजे पार्टी कशी वाटली? जर तुम्हाला आमची भजे पार्टी आवडली असेल तर चला पटपट लाईक करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका जर नवीन असाल तर. आणि जर पहिले सबस्क्राईब केलेलं असेल तर पटपट लाईक करून टाका आणि शेअर करून टाका आपल्या मित्रांजवळ. हं? आणि ऐका हो, आता उरले सुरले जे भजे नाही आपल्या लेकराला नवऱ्याला घेऊन जा बरं का. अं, तुमची लेकरं नाही आले ना सोबत, तुम्ही मस्त घरी लेकरं सोडले तर चालले आल्या शहाण्या. पहा ना, लेकरा बिना कशा काटा काटा खाऊ राहिल्या.
अहो माय सखूबाई, लेकरं गेले ते माझ्या शाळात म्हणून नाही आणलं, नाही तर लेकरा बिना काय गटा गटा धकतं माय बिचारे हो सखूबाई. हो माय, लेकरं शाळेत गेले असं ना खरंच? नाही ना, खरंच ना हो, शाळेत गेले ते लेकरं.
हं? असं का हो? बरं ठीक आहे. तर मग हे जे गाव उरलेले अं, भरून घेऊ- घेऊन जा घरी. हा, आपल्या आपल्या नवऱ्याला खाऊ घाला आणि लेकराला खाऊ घाला. हाव हाव सगळं, हाव, चालतं चालतं.